गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्मं तस्मै श्री गुरवे नमः. आपण या दुसऱ्या भागामध्ये दत्त जन्म उत्सव या दत्त जयंतीनिमित्त ब्राह्मण पुराणात जे आलेली दत्त जन्माची कथा आहे ती थोडक्यात बघू आणि त्यांच्याबरोबर असलेले श्वान आणि गाय हे कशाचं प्रतीक आहे हे पण आपण बघणार आहोत. तर अत्री ऋषी हे ब्रह्मदेवाचे मानसपुत्र आणि ह्या अत्री ऋषींची पत्नी अनुसया माता असे ही महान प्रतिवता होती. ब्रह्मपुराणात असा उल्लेख आहे का अत्री ऋषी पुत्रप्राप्तीकरता वृक्षकुल पर्वतावर घोर तपश्चर्या केली, तेव्हा ब्रह्म विष्णू महेश हे तिन्ही देव प्रसन्न झालेत आणि तिन्ही देव प्रसन्न झाल्यानंतर तिन्ही देवांचा प्रसाद म्हणून त्यांना तुमच्या पोटी आम्ही प्रत्यक्षात अवतार घेऊ असा आशीर्वाद दिला आणि त्यानुसार त्यांना अत्री ऋषींना आणि अनुसया मातेला तीन पुत्र झाले. ते सोम म्हणजे चंद्र, श्री दत्त आणि दुर्वासा ऋषी असे तीन पुत्र निर्माण झालेत. आणि तीन पुत्रांचा अवतार कार्य होत असताना जेव्हा हे तिन्ही मुलं थोडे मोठे झाले तर मोठे झाल्यानंतर चंद्र आणि दुर्वासा ऋषी दोघे तपश्चर्यासाठी निघून गेले आणि दत्त महाराज हे अनुसया मातेच्या अनुसया मातेच्या याच्यासाठी राहिलेत. त्यांना मुलाचा स्नेह मिळावा, प्रेम मिळावा म्हणून दत्त महाराज त्यांच्या कुटीमध्येच राहिलेत. आणि त्या ब्राह्मण पुराणात असा उल्लेख आलेला आहे का दत्त महाराजांना एक बहीण होती, म्हणजे अत्री ऋषीला तीन मुलं आणि एक मुलगी होती. त्या मुलीचं नाव शुभात्रयी, शुभात्रयी नावाची एक मुलगी होती आणि असे हे चौघंजणं होते. तर त्याच्यामध्ये शुभात्रयीचा पुढं जास्त उल्लेख पुराणामध्ये आलेला नाही, परंतु मुलगी होती असा उल्लेख आलेला आहे. परत दुसरी एक कथा अशी येते की जेव्हा राहूने सूर्याला ग्रस्त केला असतात सर्व पृथ्वी अंधकारमय झाली आणि अग्नीने सूर्याला राहूच्या मगरमिठीतून, अत्री ऋषीने सूर्याला राहूच्या मगरमिठीतून सोडवले आणि पुन्हा पृथ्वी प्रकाशमय केली. यामुळे ब्रह्म विष्णू महेश हे प्रसन्न झाले आणि त्यांनी आशीर्वाद देऊन यांना दत्त आणि अत्री ऋषी आणि अनुसया मातेला आशीर्वाद दिला आणि त्यांना तीन पुत्र निर्माण झालेत. अशी एक ब्राह्मण पुराणामध्ये अशी एक कथा येते. आणि आपल्याला माहिती आहे ते दत्त महाराजांचं जे कार्य आहेत तर दत्त महाराज हे देव पण आहेत आणि संत आहेत, दोन्ही आहेत. कारण संतांच्या विभूती जगद उद्धाराखाली संतांची विभूती म्हणजे जगाच्या उद्धाराकरता जसे संतांची विभूती येतात तसे दत्त महाराज हे संत विभूती म्हणून पण आलेत आणि देव विभूती म्हणून आलेत. हे 2 in 1 म्हणजे फक्त दत्तांच्या बाबतीतच घडतं, बाकीच्या बाबतीत संत तरी असतात किंवा देव तरी असतात, पण दत्त महाराजांचं कार्य हे अफाट आहेत. कारण यांनी हा संपूर्ण नाथपंथ सनात केला आणि दत्त महाराजांचं कार्य सृष्टीच्या आरंभापासून अगदी भगवान शंकरापासून तर आस्था गयत. दत्त ह्या शब्दाचा अर्थच असा आहे की ते कधीही बी अंतर कधीही बी रूप घेऊन भक्ताच्या भक्ताच्यासाठी ते धावून येतात. म्हणजे जिथं हाक माराल तिथं उभा, असं असं पहिली एक जुनी म्हणत होती दत्तासारखा उभा राहिला, म्हणजे जिथं हाक माराल, जिथं अर्थ त्यानं हाक माराल तिथं दत्त महाराज उभे आहेत. अशा प्रकारे दत्तांची जी ख्याती आहे ती खूप आगळी वेगळी सर्व ईश्वरांच्या अवतारामध्ये दत्तांची ख्याती आणि दत्तांचे भक्त हे भारतात आणि भारताच्या बाहेर भरपूर आहेत. आणि दत्तपंथ हा खूप मोठा आहे. मानव संप्रदाय आहेत, नाथ संप्रदाय आहेत, दत्त संप्रदाय, समर्थ संप्रदाय आहेत. दत्त महाराजांची उपासना सर्व हे संप्रदाय करतात. आणि जवळजवळ सर्व संप्रदायांचा जर उगम बघितला, संप्रदायांचं जर अधिष्ठान जर बघितलं तर हे दत्त महाराजापासूनच निर्माण झालेले आहेत. अगदी मच्छिंद्रनाथांना तपश्चर्याला बसवणारे दत्त महाराजाचे आहेत, म्हणजे नाथपंथाचा उगम झाला तो दत्त महाराजाचे आहेत. इकडं एकनाथ महाराजांना अनुग्रह देणारे दत्त महाराजाचे आहेत. किंवा दत्त महाराजांचा जो वावर राहिला ह्या भारतामध्ये हा खूप मोठ्या प्रमाणात आणि खूप त्यांनी भक्त, खूप मालिका परंपरा आणि वेळोवेळी भक्तांच्यासाठी रक्षणाकरता त्यांनी अवतार घेतलेले आहेत. अगदी दत्त महाराजांचा पहिला अवतार मानला तर पिठापूर इथे श्रीपाद श्रीवल्लभ म्हणून त्यांचा अवतार झाला आणि तिथं त्यांनी 33 वर्षे एक बालस्वरूपातच त्यांनी तिथं लवकर कार्य संपवलं. त्याच्यानंतर नरसोबा नरसिंह न सरस्वती नरसिंह म्हणून अवतार धारण केला तो गाणगापूर इथे त्यांनी तो त्यांचा तिथं दुसरा अवतार होता हा, तो तिथं त्यांनी विसर्जन केला आणि तिथून त्या नदीमधून निघून गेलेत. आणि ह्या अवताराच्या भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये याचा भरपूर प्रभाव आहे. त्याच्यानंतर तिसरा अवतार म्हणजे स्वामी समर्थ अक्कलकोट निवासी आणि यांचंही कार्य खूप आघात आहेत. आज जवळजवळ महाराष्ट्रामध्ये जर दत्तपंथ जर बघितला तर हा खूप मोठ्या प्रमाणात येतो आणि सर्वांना सुख शांती देणारा किंवा असा एकही मनुष्य नाही त्या घरामध्ये का श्रीपाद श्रीवल्लभ असं नाव घेतलं जात नाहीत किंवा तिची दिनचर्या चालू होत नाहीत. अगदी गिरनार पर्वत असू द्यात, नरसोबाची वाडी असू द्यात, औदुंबरवाडी असू द्यात, नर्मदा परिक्रमा असू द्यात, तुम्ही कुठे जा तुम्ही दत्तपंथांचा जो हा स्रोत आहे हा खूप मोठा आहे. आणि दत्तपंथाने खरं म्हणजे आपल्याला एक कल्पवृक्षाचे आहेत. मनुष्य सर्वसाधारण आपल्यासारख्या मनुष्याला जगण्यासाठी त्यांचं नाव हे खूप मोठं आधार आहे. अशा प्रकारे दत्त महाराजांचं जर बघितलं तर कार्य खूप महान आहे.
गुरुचरित्रामध्ये दत्त महाराजांचं संपूर्ण कहाणी आलेली आहे. तसंच नवनाथ ग्रंथामध्ये दत्त महाराजांचा भरपूर आलेलं आहे. त्याच्यानंतर नाथ भागवतामध्ये, एकनाथी भागवतमध्ये बी अवधूत गीता किंवा अवधूत नावानं दत्त महाराजांचा त्यांनी केलेली 24 गुरु यांचीही माहिती आलेली आहे. तर दत्त महाराजाबरोबर जी गायत्री माता, जी गाय म्हणून आहे, ती एक गायत्री माता आहे आणि त्याचे चार कुत्रे त्यांच्याबरोबर दिसतात आपल्याला, स्वान, चार स्वान, तर तेही चार वेद, सोमवेद, ऋग्वेद, अथर्ववेद, यजुर्वेद अशा प्रकारे जे वेद आहेत तेच साक्षात कुत्र्यांचं स्वानाचं रूप घेतलं आणि त्यांच्याबरोबर चालत होते. कारण त्यांचं दत्त महाराजांचं हे वैराग्य हे एवढं महान होतं का त्यांना वेदांना सुद्धा त्यांच्याबरोबर चालवावं लागत होतं. तर अशा प्रकारे दत्त महाराजांचे 24 गुरु केले. त्यामधील पृथ्वी खूप सहनशील म्हणून पहिला गुरु पृथ्वी केले. अशा प्रकारे दत्त महाराजांनी 24 गुरु केले आणि 24 गुरुकडून वेगवेगळे 24 असे गुण घेतलेत. असे एकमेव सत्पुरुष आहे का त्यांनी एवढ्या 24 गुरूंकडून वेगवेगळे सत्पुरुष घेतले आणि ते अवधूत झालेत. आणि दत्त महाराज हे त्यांचं जर दिनक्रम जर बघितला तर हा जवळजवळ सर्वांनाच माहिती आहे की दत्त महाराज स्नानासाठी वाराणसीला जातात. म्हणजे आजचाही दररोजचा दिनक्रम दत्त महाराजांचा असाच आहे सूक्ष्म रूपेणा. आणि दत्त महाराजांचा अवतार कार्य हे आजही चालू आहे. <coughs> संतांच्या रूपेणा, एखाद्या अवलयाच्या रूपेणा, कुठं तीर्थामध्ये त्यांचे जे आहेत तिथे बी एखादा जर भक्त गेला तर त्या भक्ताला तिथं जर दर्शन झालं, निर्गुण पादुका, पिठापूर किंवा गाणगापूर, अजून नरसोबाची वाडी, औदुंबरवाडी किंवा अजून इतरत्र गिरनार, नर्मदा परिक्रमा, गरुडेश्वर मूर्ती, अशा प्रकारे जे दत्त महाराजांचे जे आहेत 24 परिक्रमा आहेत, तर त्या प्रत्येक ठिकाणी दत्तांचं खूप अंश रूपानं काहीतरी तिथे सोडून गेलेले आहेत. त्यांच्या विमल पादुका, त्यांच्या निर्गुण पादुका आणि नयन पादुका, असे ज्या पादुका ते सोडून गेलेले भक्तांच्या दर्शनाकरता, असे भरपूर ठिकाणी त्यांच्या त्या पादुका प्रत्यक्षात तिथं आहेत त्या पवित्र ठिकाणी. आणि त्यांचे जर दर्शन घेतलं तर एखाद्या भक्ताचं असलेला एखादा रोग असन, जात नसल, त्याला विक्षिप्त अवस्था आली असेल तर ती तिची निघून जाते. म्हणजे दत्त महाराजांचं ह्या महाराष्ट्रावर किंवा अख्ख्या जगावरच म्हणलं तरी एवढं अखंड प्रेम आहे तर त्यांच्यासारखी विभूती दुसरी कुठं दिसत नाहीत. आणि अशा प्रकारे दत्त महाराजांची जी स्नान आहे हे वाराणसीला, चंदनाची उटी प्रयागाला असतात, भिक्षा कोल्हापूरला असतात. दत्त महाराज दररोज दुपारी भिक्षाला कोल्हापूरला जातात आणि दुपारचे जे जेवण पांचाळेश्वर, पांचाळेश्वर म्हणजे बीड इथे गोदावरीच्या तीरी, आणि तसंच तांबूल भक्षणासाठी राक्षस भुवन हे पण बीड इथं आहे. आणि कीर्तन प्रवचन नैमिषारण्यामध्ये बिहार येथे, आणि निद्रेसाठी माहूर येथे दररोज जातात. त्यांच्या निद्रेचे जे ठिकाण आहे तर माहूर रेणुका मातेचं जे जे तीर्थक्षेत्र आहे तिथं ते निद्रेसाठी असतात. आणि योगासाठी म्हणजे योग करायचा असला त्यांना तर योगिक क्रियासाठी ते गिरनार पर्वतावर जात असतात. श्री दत्त महाराज हे अवलिया होते, ते क्षणार्धात अंतर्धान पावणारे योगी होते. त्याच्यामुळं ते सर्व ज्यांनी ज्यांनी अर्थ त्यांना हाक मारलेत अशा ठिकाणी दत्त महाराज प्रगट झालेत आणि कितीतरी भक्तांना संकटातून सोडवलं, अशी आख्यायिका तुम्ही आम्ही सर्वांनी ऐकलेली आहेत. अशा प्रकारे दत्त महाराजांचं हे कार्य हे खूप महान आहेत आणि ह्या कार्याला कुठंतरी उजाळा मिळाला पाहिजेत. कुठंतरी त्यांनी भक्तासाठी आपल्यासाठी एवढा त्यांनी अट्टहास घेतलात तर त्यांच्या कार्याला कुठंतरी आपण नतमस्तक झालो पाहिजे आणि त्यांच्या आजच्या याला त्यांचं स्मरण केलं पाहिजेत. अशा प्रकारची हे जी मार्गशीर्ष पौर्णिमा आहेत, मृग नक्षत्रावर सायंकाळी त्यांचा जन्म झालेला. बऱ्याच ठिकाणी सायंकाळी जन्म साजरा करतात, काही ठिकाणी दुपारा करतात. थोडंसं जन्माच्या वेळेमध्ये काही ठिकाणी शास्त्रात आलेले उल्लेख, पण सर्वसाधारण संध्याकाळी आपण जन्मोत्सव साजरा करतो. आणि दत्त महाराजांच्या बाबतीत जर बघितलं तर एकनाथ महाराजांचे जे गुरु जनार्दन स्वामी, जनार्दन स्वामीचे गुरु दत्तात्रय, आणि ते दत्तात्रयाने जनार्दन स्वामीला प्रत्यक्ष दर्शन दिलं, एकनाथ महाराजांना प्रत्यक्ष दर्शन दिलेले आहेत असा उल्लेख आलेला आहे. आणि एकनाथ महाराजांचे बरेच अभंग आहेत यांच्यावर, दत्त महाराजावर. तीन शिर सहा हात तया माझा दंडवत, काखे झोळी पुढे स्वान, नित्य जान्हवीचे स्नान, माथा शोभे जटाभार, अंगी उभती सुंदर, शंखचक्र गदा हाती, पायी खडावा जागृती, तुका म्हणे दिगंबर तया माझा नमस्कार. आणि एकनाथ महाराजांनीच हा दत्त महाराजांची जी आरती लिहिलेली आहे त्या आरतीमध्ये पण इतकं सुंदर उल्लेख आलेला आहे की हे तीन गुणांचं असलेलं हे जे त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाना अवतार, त्रैलोक्य अवतार त्रैलोक्य जाना, नीती नीती शब्द नय अनुमान, सुरवर मुनिजन योगी समाधी नय जाना. तर याच्यामधलं जे दुसरं चरण आहे ते खूप सुंदर आहेत. सबाह्य अभ्यंतरी तू एक दत्तन आभाग्याशी कैसे कळेली मात. सबाह्य म्हणजे तो आत बी आहे बाहेर बी आहेत. या पंचमहाभूताच्या शरीरात बी दत्त दत्त नावाचं चैतन्य चित्त आपल्यामध्ये प्रगट होतं आणि बाहेर ओतप्रोत ते भरलेले आहेत. आकाश जेवढं मोठं आहे तेवढं ते दत्त महाराजांचं व्यापक रूप आहेत. अशा प्रकारे एकनाथ महाराजांनी ती आरती जी केलेली आहे त्या आरतीमधलं जे दुसरं चरण आहे ते खूप महत्त्वाचं आहे. आपण लक्ष देत नाही, पण सबाह्य आत आहे बाहेर आहे आणि तो सर्वत्र ओतप्रोत भरलेला. सबाह्य अभ्यंतरी तो एक दत्त आणि अभाग्याशी कैसे कळेल. जो अभागी त्याला हे कळणार नाहीत, पण जो भाग्यवान आहेत त्याला मात्र त्याची अनुभूती येईल किंवा तो त्याच्यावर श्रद्धा ठेवीन. अशा प्रकारे एकनाथ महाराजांनी भरपूर यांच्यावर एक अभंग लिहिलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये आमचे कुळीचे दैवत श्री गुरु दत्तराज समर्थ. एकनाथ महाराजच म्हणतात, तोच आमचा मायबाप नाशी सकाळ संताप. एकनाथ महाराज ते म्हणतात, आमचे कुळीचे दैवत आहे श्री गुरु दत्तराज, तो आमचा मायबाप आहे, नाशी सकळ संताप. हेच आमचे व्रत तप मुखी दत्तात्रय दत्त नाम जप, तया विना हे सुटिका नाही नाही आम्हा देखा, एका शरण जनार्दनी दत्त वशे तनमनी. आणि त्यातली त्यात अजून विशेष म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींना दत्त महाराजासाठी एक अभंग लिहिलेला आहे आणि तो अभंग एवढा उच्च प्रतीचा आहे, एवढ्या योगिक लेवलचा आहे का तो अभंग आपण वाचलं तरी आपल्याला त्या अंगाला काटा येतील. कारण तो अभंग फक्त त्यांच्यासाठी शोभून दिसतो का जो योगिक अवलिया सत्पुरुष आहेत अशा योग्यासाठी तो अभंग लिहिला. आणि तो अभंग तसा दुर्मिळच आहेत, कोणी याच्यावर शक्यतो कीर्तन प्रवचन वगैरे कोणी करत नाहीत, पण ते अभंग असं वाचला किंवा ऐकला तरी आपल्या लक्षात येईल की हा किती उच्च प्रतीचा योगी होता आणि त्याची ध्यानधारणा किती उच्च प्रतीची होती आणि त्यांच्याच ध्यानधारणामुळे ह्या संपूर्ण जगाला कसा फायदा झाला किंवा ते कसे ह्या व्यापकमध्ये कसे ते सामावले गेलेले आहेत असं त्यांच्या त्या अभंगावरून लक्षात येतात. पहिले मेरूच्या शिखरी एक योगी निराकारी, पहिलं मेरूच्या शिखरी एक योगी निराकारी, मुद्रा लावून खेचरी प्राणायामी बैसला, तेने सांडिली माया त्याजेली कंथा काया. त्यांनी माया सांडली आणि त्यांनी त्याजेली कंथा काया, काया पण सांडलीत. मन गेले विलया ब्रह्मानंद माझारी. मन त्यांचं ब्रह्मानंदासारखं झालं, म्हणजे जेवढं ब्रह्म व्यापक आहे तेवढं त्यांचं मन व्यापक झालं. अनुहत ध्वनी नादतो पावला परमपद. उन्मनी तुर्या विनोद छंद छंद डोलत असेत. ज्ञान गोदावरीच्या तीरी स्नान केले पांचाळेश्वरी, ज्ञानदेवाच्या अंतरी दत्तात्रय योगिया. म्हणजे असा श्रेष्ठ योगी असलेला ज्ञानदेव म्हणजे माऊली पण त्यांना असं करा म्हणतात का तुम्ही माझ्या अंतरामध्ये तुम्ही वसलेले आहेत. आणि अशा प्रकारे दत्तात्रयांची आराधना करणार आहेत खूप सत्पुरुष आणि खूप जीव होऊन गेले की त्या जीवाने त्यांचा आनंद घेतला, त्यांचं प्रत्यक्षात दर्शन घेतलं, काहींनी अप्रत्यक्षात घेतलं, काहींना त्यांचा लाभ झाला, संसारात झाला, परमार्थात झाला. अशा प्रकारे दत्त महाराजांचे जे उपकार आहेत किंवा दत्त महाराजांचं जे कार्य आहेत हे अतुलनीय आहेत आणि हे मान्यच करावं लागेल. गुरुदत्त आणि दत्त महाराजांच्या बाबतीत परत माऊलींना अख्ख्या ज्ञानेश्वरीमध्ये बऱ्याच देवांना सुद्धा स्थान दिलं नाहीत. ठराविक जर देव सोडले तर मग दत्त महाराजांसाठी एक ओळ माऊलींना ज्ञानेश्वरीमध्ये घेतली. यशश्री औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे साही गुणवर्य वस्ती जेत, तेच म्हणे भगवंतो जो निसंगाचा सांगतो आणि तो म्हणे श्रीकृष्ण पार्थू दत्त चित्तो होई आता. म्हणजे देवानं भगवंताचं विश्लेषण केलं. माऊलींना भगवंत कसा आहे तर भगवंत हा 6 भागामध्ये विभागलेला आहे.
तो यश आहे त्याच्याकडं, श्री आहे म्हणजे संपत्ती, औदार्य आहेत, यश श्री औदार्य आहेत, संपूर्णपणे ज्ञान आहे, वैराग्य आहे आणि ऐश्वर आहेत. अशा सहा गुणाने जो युक्त असतो तो भगवंत आहेत. आणि असं अर्जुनाला सांगत असतात, अर्जुना तुला मी हे खूप महत्त्वाचं सांगतो आणि याच्यासाठी तू जसं दत्ताचं चित्त हे एकविध असतं असं चित्त तू काही वेळाकरता तरी एकविध कर, म्हणजे तुला हे भगवंत कसा आहे, ह्या जगामध्ये कसा ओतप्रोत भरलेला आहे, कशाच्या रूपानं भरलेला आहे हे तुला कळल. त्या ठिकाणी त्यासाठी माऊलीनं दत्त महाराजांचा तिथे एक अलंकाराच्या रूपानं एक दत्त महाराजांचा शब्दप्रयोग केला. दत्त महाराजांना ज्ञानेश्वरीत जागा दिली म्हणा असं म्हणावं लागेल. तर अशा प्रकारे दत्त महाराजांची जी कहाणी आहे ती खूप आघात आहेत. आणि एकदा श्री टेंबेस्वामी हे नरसोबाच्या वाडीला असताना त्यांचे दररोज दत्त महाराजांची सेवा पूजा चालायची. आणि एकदा टेंबेस्वामीला काहीतरी पोटाचा दीर्घ आजार होता, तर ते असताना त्यांच्याकडून एकदा देवपूजा करण्यात विलंब झाला. आणि विलंब झाल्यानंतर जेव्हा त्या जी मूर्ती आहे दत्त महाराजांची मूर्ती, ती पालखीत घालून प्रदक्षिणा घालत असताना ती मूर्ती कंपायमान पायाला म्हणजे कंपायमान व्हायला लागले आणि मूर्ती थरथर कापायला लागली आणि मूर्ती लाल झाल्यासारखी दिसली. तर ते टेंबे स्वामीला कळलं का आपल्याकडून काहीतरी चूक झाली आणि दत्त महाराजांना राग आला. त्यांची मूर्ती लाल बुंद व्हायला लागली आणि थरथर कापायला लागलीत. आणि मग टेंबे स्वामीला त्यांची चूक लक्षात आली का आपण आज आपल्याकडून पूजा उशिरा झाली, आपल्याकडून दीर्घाय झाली, असं व्हायला नव्हतं पाहिजे. म्हणून टेंबे स्वामीने त्या दत्तांना शांत करण्यासाठी एक श्री दत्त करुणा त्रिपदी असं एक लिहिलं आणि ते इतकं सुंदर लिहिलं. ते दत्तानी आपल्या भक्तासाठी ती एक करुणा त्रिपदी म्हणजे मोठा एक आशीर्वाद दिलेला आहे किंवा एक मोठी सुंदर अशी पानपोई आहे अमृताची. तर जर आपण अर्थतेने ते दत्त महाराजांना ती करुणा त्रिपदी जर म्हणलो, आणि आज ते म्हणणारे भरपूर ह्या महाराष्ट्रामध्ये माणसं आहेत, हरिभक्त आहेत, तर जे ते दररोज त्याचं गायन करतात आणि दत्त महाराजांना अर्थतेनं हाका मारतात. अशा प्रकारे ती करुणा त्रिपदी आहे ती खूप सुंदर आहेत. आणि ती जर अर्थतेनं हाका मारलं आजही दत्त महाराज त्याला ओ देतात. आणि टेंबे स्वामीने ती फक्त दत्त महाराजांचा रागाचं निमित्त करून ती जी करुणा त्रिपदी ती आपल्यासाठीच लिहिलेली आहे. तर ती त्रिपदी अशी सुंदर आहे. तर ती एकदम अर्थ मनानं जर हाक मारली तर ते आपल्याला बी शांतता, आपल्या अंतःकरणात खूप शांतता येते. दिवस खूप सुंदर आणि सुखाचा आणि समाधानाचा जातो, शांततेचा जातो. तर ती अशी आहेत. शांत होई गुरुदत्ता मम चित्ता क्षमवी आता, तू केवळ माता जनिता सर्वता तू हित करता.
शांत होई गुरुदत्ता मम चित्ता क्षमवी आता. तू आप्त सो जन भरता सर्वथा तू चितरता, भय करता तू भयहरता, दंड धरता तू परिपाता. तुझ वाचून न दुजी वार्ता, तू आता आश्रयदाता. शांत होई गुरुदत्ता मम चित्ता क्षमवी आता. आपण आपल्या चित्ताला क्षमावण्यासाठी, शांत होण्यासाठी ती त्रिपदी ती गायलेली आहेत न टेंबे स्वामींनी. आणि ती पुढं असं आहे, अपराधास्तव गुरुनाथा जरी दंड धरिशी यथार्था, तरी आम्ही गाऊन गाथा तव चरणी नमो माथा. तू तथापि दंडशी देवा, कोणाचा मग करू धावा, सोडविता दुसरा तेव्हा कोण दत्ता आम्हा तरता. शांत होई गुरुदत्ता मम चित्ता क्षमवी आता. शांत होई गुरुदत्ता मम चित्ता क्षमवी आता. तव पदरी असता ताता, अडमार्गी पाऊल पडता, सांभाळून मार्गावरता, आणि तान दुजतारता, निज बिरुता आणून चित्ता. तू पतित पावन दत्ता, शांत होई गुरुदत्ता मम चित्ता क्षमवी आता. शांत होई गुरुदत्ता मम चित्ता क्षमवी आता. अशा प्रकारे दत्त महाराजांचं जे कार्य आहे हे अखिल ब्रह्मांडाभर चालूच असतं. त्यांचं भ्रमणही चालू असतं. ती योगी आहेत, अवली आहेत आणि प्रत्येक भक्ताला ते जर हाक मारले, अर्थ त्यांना हाक मारली, आजही हो देणार आहेत. कोणत्याही प्रकार त्याचं भय, संकट काय असन ते ते त्याचं घालवणाऱ्याचे सामर्थ्य त्यांच्यामध्ये आहेत. अशा महान विभूतीचं म्हणजे मार्गशीर्ष पौर्णिमा, मृग नक्षत्राला येणारी पौर्णिमा ही खूप शुभ पौर्णिमा आहे. आणि ह्या दिवशी उद्या योगा गुरुवार पण आहे, मार्गशीर्ष पण आहे, पौर्णिमा पण आहे. आणि ह्या दिवशी, ह्या पौर्णिमेच्या दिवशी 1000 पट जे तत्व आहे गुरुदत्त दत्ततत्व असं हे प्रसवलेलं असतं अख्ख्या सृष्टीवर. आणि त्याचं जे वातावरण असतं ते संध्याकाळचं, दुपारचं हे खूप रमणीय असतात. आपल्या अंगाला ते आल्हाद देऊन जातात, कळत न कळत कळून येत नाहीत. म्हणजे अशा प्रकारे दत्ततत्व हे ह्या दिवशी जास्त प्रमाणात प्रसवलेलं असतात. आणि अशा महात्म्यांच्या जयंतीचं निमित्त करून आपल्याला आपल्या संग दोन शब्द बोलण्याचा योग आला. आणि हे आपलं जे चरित्र आहे, संतांचं चरित्र, देवाचं चरित्र, हे ऐकणं सांगणं ह्या जगामध्ये महापवित्र आहे. कारण याच्यासारखं महापवित्र कार्य कोणतंच नाही. कारण ह्या धगधकीच्या जीवनामध्ये आपण नोकरी धंदा कामधंदा करतो, हे एक प्रकारची भिक्षाचे.
पण आपण त्याला भिक्षा म्हणत नाहीत. गोंदावलेकर महाराजाला नोकरी धंदा उपजीविका करतो, जे जे आपण जे जे करतो त्याला एक प्रकारची भिक्षा मागितली सारखी आहेत, पण आपल्याला ते कळत नाही. आपल्याला असं वाटतं आपण अहमपणात जातो, पण ती अहमपणात न जाता आपण ती दिनचर्या साधू संतांना कशी अर्पण करता येईल, आपला प्रत्येक दिवस प्रत्येक क्षण हा आपला कसा आनंदात जाईल, कसा ईश्वराकडं जाईल, आपल्यामध्ये जी ईश्वरी सत्ता सतत जी वावरत असते तिच्याकडं आपलं लक्ष कसं जाईल, यासाठी सर्व साधू संतांनी हा अट्टहास केलेला आहे. आणि ह्या अट्टहासापायी आपण त्यांचं कुठंतरी ऋणी असलं पाहिजेत, त्यांच्यासाठी आपण कृतज्ञ राहिलोच पाहिजे, वादच नाही याच्यासाठी. आणि हे करत असताना आपण या यूट्यूबच्या माध्यमातून आपण दोन शब्द सांगण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही ऐका, दुसऱ्यांनाही सांगा, चॅनल सबस्क्राईब करा आवडला तर, आणि असंच या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही आमच्यावर प्रेम करा. जय हरी, जय हरी, जय हरी.